देशात मुलींची पहिली शाळा ही थोरले प्रताप सिंह महाराज यांनी सुरू केली होती असं उदयनराजे भोसले म्हणाले होते महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांचं अनुकरण केलं असं सुद्धा उदयनराजे भोसले म्हणाले होते मात्र आता त्यांच्या याच वक्तव्यावर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी संताप व्यक्त केलाय पाहूयात अब मला सांगा की उदयनराजे भोसलेने सांगितले की प्रताप सिंह यांनी पहिली शाळा उघडली आणि त्याचं अनुकरण जे आहे ते ज्योतिबा फुले यांनी केलं मला वाटत नाही की उदयनराजे स्वतःला राजे म्हणून घेतात आणि कुठतरी राज गांधीचे वंशज आहेत आणि असे कुठतरी चुकीचे वक्तव्य करायचे त्यांनी कधी इतिहास वाचलेला नसेल कुठल्याही इतिहासात कोणती प्रताप प्रताप सिंह राजे यांनी शाळा मुलींसाठी पहिली शाळा कोण सुरू केली असं कुठंही नाही खरी पहिली मुलींची शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे मध्ये सुरू केली आणि ते पूर्ण इतिहासकाराने सांगितलंय हे महाशय कुठल्या इतिहासातून म्हणजे इतिहासाचा बोध न घेता कुणाचा इतिहासकाराशी न चर्चा करता तरी शुद्धीत नसताना असे वक्तव्य करण्याचं काम करतात कुठंतरी समाजामध्ये तीर्थ निर्माण करायचं कुठंतरी स्वतःचीच लाल करून घेण्याचं स्वतःच्या राजाची स्वतःच्या कुठंतरी वंशजाचा लाल करण्याचा हा प्रकारे बाकी कुठं नाही एखाद्या बहुजनांच्या समाजसुद सुधारकांनी काम केलं याला देखवत नाही म्हणून असे शुद्धीत नसून शुद्धीत नसलेल्या लोकांना अशी उपयोग करणं चुकीचे खर तर उदयन भोसलेने स्वतः महाराष्ट्राला असं सा समजावून सांगितलं पाहिजे रेपर दिला पाहिजे कुठंतरी कुठल्या इतिहासकाराने सांगितलं आहे कुठल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे किंवा स्वतः लिहिलेल्या पुस्तकात आहे का म्हणजे उठसूट काय बोलतात ते त्यांना कळत नाही नेहमीच असे वक्तव्य सकाळी उठलं की आपलं म्हणजे राज ठाकरेंसारखा त्यांचा प्रोग्राम आहे आणि कुठंतरी काहीतरी चुकीचं बोलाय बोलायचं आणि रिकामे कुठाने या महाराष्ट्रात लावून देण्याचं काम आहे त्यांना जर याच्यामध्ये काही महात्मा फुलींनी पहिली शाळा सुरू केली जर आक्षेप असेल तर त्यांनी महाराष्ट्रासमोर पुरावे आणून दाखवावेत की खोटले प्रतापसिंह आहेत त्यांनी कोणचे पहिली शाळा सुरू केली कधी केली कुठं केली हे सगळे के महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे विना कारण हवेत एक सकाळीच मारून हवेत गोळ्या मारणं उदयन